नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. नाश्त्याला खाण्यासाठी खमण ढोकळा हा पारंपरिक गुजराती पदार्थ खूप प्रसिद्ध आहे. तसे तर ढोकळा खायला हा सर्वांनाच आवडतो, पण अनेकांची तक्रार असते की घरी ढोकळा बनवताना तो हॉटेलसारखा जाळीदार आणि टेस्टी बनत नाही. बऱ्याच वेळेला ढोकळा तयार करताना ढोकळा चिकट होतो, स्पॉन्जी होत नाही किंवा जास्त ओलसर तयार होतो. हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हा ढोकळा अजिबात फुलला नाही, हा जागच्या जागीच बसलाय. आणि हा बघा, हा ढोकळा तर फुललाय, पण हा अर्धाच फुललाय आणि अर्धा तसाच जागच्या जागी बसलाय. असं होऊ नये आणि मार्केटसारखा अगदी परफेक्ट ढोकळा कसा तयार करायचा या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि अगदी परफेक्ट असं प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून आपला ढोकळा कधीच बिघडणार नाही. तेव्हा हा झटपट होणारा ढोकळा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ढोकळा तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाट्या म्हणजे जवळपास 200 ग्रॅम बेसन पीठ घेतलं आहे. सुरुवातीला काय करायचं, या ठिकाणी मी मोठ्या साईजचं एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. या ठिकाणी रोजच्या वापरातील जो चमचा असतो त्या चमच्याने 0.75 चमचा मी लिंबू सत्व म्हणजे सायट्रिक ॲसिड घेतलं आहे. याऐवजी तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. त्याच चमच्याने गच्च भरून 1 चमचा साखर घेतली आहे. यानंतर एकदम छोट्या चमच्यावर अगदी थोडीशीच म्हणजे चिमूटभर हळद घेतली आहे आणि चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा मीठ. यानंतर जे रोजच्या वापरातील खाण्याचं तेल आहे त्यामधील 1 पळी तेल यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये फक्त 1 चमचा पाणी टाकून हे मिक्सरला एकदा फिरून घ्यायचं. हे बघा, हे मिक्सरला फिरून तयार झालंय. यामध्ये आपण तेल वापरले, यामुळे ढोकळा खाताना तो टाळ्याला अजिबात चिकटत नाही. आता याच भांड्यामध्ये आपण जे बेसन पीठ घेतलं होतं ते 2 वाट्या बेसन पीठ यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पाण्याचं प्रमाण, 2 वाट्या आपण पीठ घेतलं त्यासाठी 1 वाटी पाणी. ज्याही मापाने तुम्ही पीठ घ्याल त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं.
हे सर्व मिश्रण 2 ते 3 मिनटं मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे ढोकळा हा खूप हलका होतो. ज्या भांड्यात तुम्ही ढोकळा लावणार आहे ना त्या भांड्याला अगोदरच तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही या ठिकाणी बटर पेपरही वापरू शकता. पूर्णपणे डब्याच्या काठापर्यंत व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. यानंतर जे मिक्सरला बेसन पिठाचं मिक्सर फिरून घेतलं होतं ते या पातेल्यामध्ये मी ओतून घेतलंय. तुम्ही बघू शकता हे पीठ आपल्याला इतपत असं सैल हवंय. पीठ जर पातळ झालं तर ढोकळा हा फुगतही नाही आणि शिजायलाही खूप वेळ लागतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण इनो टाकून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी मी हे निळ्या कलरचं इनोचं पाऊच घेतलं आहे. यामध्ये कुठलाच फ्लेवर नसतो आणि याने ढोकळा पण खूप छान होतो. शक्यतो हाच इनो ढोकळ्यासाठी वापरायचा. दुसऱ्या साईडला गॅसवर मी एका कढईमध्ये पाणी तापत ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवून घेणार आहे. या ठिकाणी आता बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये आपण इनो टाकून घेऊया. तर याचं योग्य प्रमाण म्हणजे 1 वाटी बेसन पिठाला म्हणजे 100 ग्राम बेसन पिठाला 1 इनोची पुडी. तर मी या ठिकाणी 2 पुड्या टाकून घेतल्या आहे आणि या इनोवर आपण आता थोडंसं पाणी टाकून घेऊयात. पाणी टाकल्यानंतर हा इनो फसफसायला लागतो आणि लगेच एका चमच्याच्या साहाय्याने हा एकाच डायरेक्शननी फिरून घ्यायचं. ही प्रक्रिया खूप झटपट करायची. हे बघा, तुम्ही बघू शकता इनो टाकल्यानंतर आपलं पीठ हे तिप्पट असं फुलून वर आलंय. फक्त 2 मिनिटं फिरवल्यानंतर लगेच हे पीठ आपण जे तेल लावून घेतलेलं भांडं होतं त्यामध्ये हे ओतून घ्यायचं. हे सर्व खूप फास्ट करायचं. हे बघा, सर्व पीठ या डब्यामध्ये ओतून घेतले. लगेच हा डब्बा गॅसवरच्या कढईत जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्यावरच्या स्टँडवर हा डब्बा ठेवून घ्यायचा. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये ढोकळ्याचं भांडं ठेवायचं. त्यासाठी अगोदरच आपण पाणी उकळत ठेवलं होतं. थंड पाण्यात ढोकळ्याचं भांडं ठेवून नंतर गॅस चालू केला तर तो ढोकळा अजिबात फुलणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, ढोकळा करण्या अगोदर पाणी हे उकळतच असावं. लगेच यावर झाकण ठेवून हा ढोकळा गॅसची फ्लेम हाय करून हा ढोकळा 15 मिनिटांसाठी शिजू द्यायचा. 15 मिनिटाच्या अगोदर अजिबात उघडून बघायचं नाही. 15 मिनिटांनंतरच हा शिजला की नाही चेक करायचं. ढोकळा शिजतोय तोपर्यंत फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक छोट्या साईजची नॉनस्टिकची कढई तापत ठेवली आहे. सुरुवातीला या कढईमध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं.
तेल चांगलं तापलं की यामध्ये चमचाभर मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की लगेच यामध्ये या ठिकाणी 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर लगेच 3 ते 4 मिरचीचे असे बारीक बारीक काप करून घेतले आहेत, ते या तेलामध्ये टाकून घ्यायचे. या मिरचीवर हलके डॉट येईपर्यंत ही मिरची तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर यामध्ये 2 चमचे तीळ टाकून घ्यायचे. तीळ हे फक्त मिनिटभरच तेलामध्ये परतून घ्यायचे, तीळ हे पटकन करपतात. लगेच यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. एक छोटी वाटी मी यामध्ये पाणी टाकून घेतलंय. लगेच या पाण्यामध्ये 3 ते 4 चमचे साखर टाकून घ्यायची. पाण्याला एक उकळी आली आणि साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली की हे पाणी गॅस बंद करून काढून घ्यायचं. बरोबर 15 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करून आपण आता चेक करूयात आपला ढोकळा तयार झाला की नाही. त्यासाठी मी एक चाकू घेऊन या ढोकळ्यामध्ये घालून बघतीये. हे बघा, चाकू पूर्णपणे क्लीन आलाय, चाकूला कुठेच ढोकळा चिटकला नाहीये, म्हणजे आपला ढोकळा तयार झालाय. आता हा ढोकळा कढईमधून काढून पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने पूर्ण असं गोलाकार फिरून याची कड मोकळी करून घ्यायची. यावर एक ताट ठेवून डब्याची बाजू वरच्या साईडला करायची. या डब्याला हाताने थोडंसं असं टॅप करायचं, म्हणजे ढोकळा आपला सहज निघतो. हे बघा, तुम्ही बघू शकता ढोकळा किती छान फुलला आणि पूर्णपणे अशी जाळी छान आली आहे. हा ढोकळा हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. या ठिकाणी मी हा चौकोनी आकारात कापून घेतेय. तुम्ही जर पहिल्यांदा ढोकळा बनवत असाल आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवाल तर पहिल्याच प्रयत्नात तुमचा ढोकळा एकदम परफेक्ट बनेल. अगदी मार्केटमध्ये मिळतो सेम तसाच जाळीदार आपला ढोकळा तयार झालाय. हे बघा, तुम्ही बघू शकता ढोकळ्याच्या चारही बाजूनी जाळी किती छान पडली आहे. मी या ढोकळ्याला हाताने प्रेस केलं तरीही तो पूर्वस्थितीत येतोय. यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपला ढोकळा किती स्पंजी तयार झालाय. या पद्धतीने अतिशय सुंदर, जाळीदार आणि एकदम स्पंज सारखा ढोकळा तुम्ही देखील ट्राय करून बघा. यानंतर आपण जे पाणी तयार करून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झाल्यानंतर या ढोकळ्यावर टाकून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्हाला हा ढोकळा खायचा आहे त्यावेळेसच हे पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला हा ढोकळा कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.